स्टार्ट.
जय भारत जय संविधान. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढालगाव, तालुका जामनेर या शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत तृतीय क्रमांकाचा पारितोषिक पुरस्कार मिळालेला आहे. आणि ही शाळा जी आहे ती एक प्रसिद्धी झोतातली अशी शाळा आहे आणि विशेषतः ग्रामीण भागातली शाळा असल्याकारणाने या सर्व निकषांचा चाचपणी करून, निकषांची चाचपणी करून या शाळेची निवड झालेली आहे. आपल्या या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत संदीप पाटील सर, हे प्रत्यक्ष आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. पाटील सर, एक दर्जेदार आणि एक उत्कृष्ट असा पुरस्कार आपल्या शाळेला मिळालेला आहे आणि एक पंचक्रोशीमध्ये आपली शाळा एक प्रसिद्धी झोतामध्ये आहे. तर या पुरस्काराच्या निवडीच्या संदर्भामध्ये आपण काय सांगू शकाल?
या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत आमच्या शाळेला तृतीय पारितोषिक या ठिकाणी मिळालं. सर, राज्य शासनानं एक उपक्रम गेल्या वर्षी सुरू केला आणि या उपक्रमांतर्गत जेवढे काही निकष होते ते सर्व निकष आमच्या शाळेनं एक चांगल्या प्रकारचं कामकाज गेल्या 5-7 वर्षामध्ये शाळेने या ठिकाणी केलं. शाळेची गुणवत्ता असेल, शाळेची भौतिक सुविधा असेल, शाळेची लोकवर्गणी असेल किंवा विविध शासनामार्फत राबलेले उपक्रम असतील, त्या सर्व उपक्रमात एक चांगलं काम, दर्जेदार काम आमच्या शाळेने या ठिकाणी केलं आणि हा पुरस्कार आमच्या शाळेला या ठिकाणी प्रदान करण्यात आला.
म्हणजे या ठिकाणी आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून, निकषावर आधारित चाचपणी करून आपल्या शाळेची निवड झाली असावी असं या प्रकर्षाने मी या ठिकाणी नमूद करतो. सर, एक दर्जेदार एक वजनदार पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे आणि अजूनही भविष्यामध्ये आपल्याला पुरस्कार मिळत राहो या संदर्भामध्ये सर, आपला दर्जेदार पुरस्कार मिळाला असल्याकारणानं मला त्याचा सार्थ अभिमान आहे. आपल्या शाळेचं एक नावलौकिक आहे आणि आपल्याला एक दर्जेदार आणि एक वजनदार पुरस्कार मिळाला असल्याकारणाने आपलं फ्युचरमध्ये, आपलं भविष्यामध्ये व्हिजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
आमची जी शाळा आहे ही एकदम डोंगर भागातली शेवटची शाळा आहे. ज्यामध्ये त्यांनी शेवटचं गाव आमचं या ठिकाणी आहे आणि या डोंगरदरीमध्ये आमच्याकडे 75 ते 80% मुलं ही भिल्ल वस्तीची म्हणजे तडवी समाजाची आहे आणि या मुलांच्या गोरगरिबांच्या मुलासाठी एक चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण आम्ही या ठिकाणी आमचे सर्व शिक्षण या ठिकाणी देत आहोत. शाळेच्या बाबतीत सांगायचं झालं म्हणजे शाळेच्या बाबतीत दरवर्षी नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, यामध्ये आमच्या शाळेत दरवर्षी विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये या ठिकाणी येतात. शाळेच्या भौतिक सुविधा या ठिकाणी आहेत. आताच शाळेला 50 लाखांचं बक्षीससुद्धा एक फिजिओथेरपी आपल्या शासनाने या ठिकाणी मिळालेलं आहे. एक चांगल्या प्रकारची लॅब या ठिकाणी आम्ही तयार करतो आहे. म्हणजे डोंगर भागातसुद्धा आजूबाजू सर्व शाळांना या ठिकाणी त्या लॅबचा या ठिकाणी फायदा होणार आहे. शाळेच्या लोकवर्गणी या ठिकाणी केली आणि गुणवत्ता तर माझ्या शिक्षकांनी या ठिकाणी गेल्या वर्षी इथं पाचवीच्या स्कॉलरशिपमध्ये 5 विद्यार्थी या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये या ठिकाणी आहेत. त्याचं सर्व श्रेय जे आहे ते सर्व माझ्या शिक्षकांना या ठिकाणी जातं आणि मी समाजाला या किंवा इतर लोकांसाठी आपण काम करतोय हे फक्त आपल्या गोरगरीबांच्या मुलासाठी आपण हे काम करत आहे, कारण विद्यार्थी हित हेच आमचं सर्वांचं आमचं दैवत आहे आणि त्यासाठी आमची शाळा एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत आणि आजूबाजूच्या लोकांना सुद्धा एक चांगल्या प्रकारची शाळा या ठिकाणी प्रकार या ठिकाणी मिळत आहेत. म्हणून या ठिकाणी शाळेच्या बाबतीमध्ये सांगेल, गुणवत्ता, शाळेची भौतिक सुविधा, लोकवर्गणी, समाजाचा या ठिकाणी सहभाग आणि अधिकाऱ्यांचं चांगल्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य, समाज सहकार्य या बाबींवर आमची शाळा आज चांगल्या प्रकारची प्रगती या ठिकाणी करत आहे.
की आपली शाळा एक प्रसिद्धी झोतातली शाळा आहे आणि एक अति डोंगरा दुर्गम भागातली शाळा असल्याकारणाने आपण पण एक ताऊंस लावून आणि शिक्षण घेतलेलं आहे आणि गरिबीची आपल्याला जाणीव आहे. तर आपली राज्य पुरस्कारासाठी आदर्श शिक्षक पुरस्कार, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी आपण काही नामांकन वगैरे दाखल केलेले आहेत का? याच्या संदर्भात आपण काय सांगू इच्छिता?
निश्चितच यावर्षी सावित्रीमाई राज्य आदर्श गुणगौरव शिक्षक जो पुरस्कार आहे दरवर्षी तो आपल्या जिल्ह्यातून दिला जातो, राज्यासाठी एक असतो. यासाठी पुरस्कार हा काही सर्वस्व नाही आहे, कारण विद्यार्थी हित हेच सर्वस्व आहे. परंतु इतर लोकांनी आमच्या शिक्षकांनी या ठिकाणी सर्वांकडूनच किंवा आमच्या तालुकास्तरीय सर्व अधिकारी जे सर्व अधिकारी आहेत यांनी मला सांगितलं की यावर्षी तुम्ही नामांकन केलं पाहिजे, एक चांगलं काम या ठिकाणी केलं आहे. त्यामध्ये आम्ही यावर्षी इयत्ता चौथीसाठी JTS नावाची परीक्षा या ठिकाणी पूर्ण तालुक्याला आणली, म्हणजे जामनेर टॅलेंट सर्च. त्या ठिकाणी आम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या चाळणी चार चाचण्या या ठिकाणी घेतो. त्याप्रमाणे मिशन शिष्यवृत्ती हा उपक्रम आमचा या गेल्या वर्षी सुरू केला आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या सहकार्याने आम्ही लाखो रुपये खर्च करून गोरगरिबांच्या मुलांची ती परीक्षा घेतो आणि गेल्या वर्षी आमच्यामध्ये 57 ते 58 विद्यार्थी या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये या ठिकाणी पात्र झालेले आहेत. तर अशा त्यानंतर दिव्यांग मुलांचा पहिली ते 12वी सर्व व्यवस्थापन शाळा या दिव्यांग मुलांचा एक मोफत कॅम्प आम्ही घेतला आहे आणि सर्व दिव्यांग मुलांना आम्ही मोफत सर्टिफिकेट या ठिकाणी वाटप केलेले आहेत. त्या ठिकाणी माझ्या शाळेसाठी सांगेल मी, जिल्हा परिषद शाळा ढालगावमध्ये जी पोस्टाची सुकन्या समृद्धी योजना आहे, त्या सर्व समृद्धी योजनेचे जे मुलींचे 100% मुलींचे खाते मी माझ्या स्वतःचा पैसे खर्च करून माझ्या स्वखर्चाने मी ते या ठिकाणी काढून दिलेले आहेत आणि चांगला उपक्रम हा जिल्हाभरात त्या ठिकाणी राष्ट्रीय उपक्रम मी सुद्धा तो सुद्धा राबवलेला आहे. या अनुषंगानं एक नामांकन या ठिकाणी मी केलेलं आहे. त्याची मुलाखत पण गेल्या गुरुवारी या ठिकाणी माझी झालेली आहे. भविष्यात जो निर्णय येईल तो या ठिकाणी आहे, परंतु पुरस्कार हा सर्वस्व नाही आहे. शाळा आणि गुणवत्ता हेच आमच्यासाठी सर्वस्व आहे. पुरस्कार येतील जातील, परंतु या ठिकाणी शाळा टिकल्या पाहिजे. मी सर्व शिक्षकांना या निमित्तानं आवाहन करेल की आपण आपले असे दर्जेदार उपक्रम या ठिकाणी शाळेत घेऊन गोरगरिबांच्या मुलांसाठी काय करता येईल यासाठी प्रत्येका मुख्याध्यापकांनी या ठिकाणी विचार करून आपल्या बाबतीत त्या शाळा टिकाव्या जिल्हा परिषदच्या यासाठी आमचा प्रयत्न या ठिकाणी आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पुरस्कार मिळो ना मिळो, परंतु एक चांगला संदेश या ठिकाणी मी देऊ इच्छितो. आणि उद्या 15 ऑगस्ट या ठिकाणी आहे. मी माझ्या सर्व शिक्षक बांधवांना, सर्व समाज बांधवांना उद्याच्या 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि आपण या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची मुलाखत या ठिकाणी घेतली, आमच्या शाळेचा आपण या ठिकाणी उल्लेख केला, त्याबद्दल आपल्या चॅनलचे सुद्धा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, आपली शाळा एक डोंगराळ भागामध्ये, अतिदुर्गम भागामध्ये आपली शाळा आहे आणि एक प्रसिद्धी झोतातली अशी शाळा आहे. आपण या ठिकाणी प्रकर्षानं या पुरस्काराच्या संदर्भात आणि शाळेच्या संदर्भामध्ये आपण सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. Education is the foundation of human life. शिक्षण हा मानवी जीवनाचा पाया आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की teach unity and make struggle. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षणाचं महत्त्व, शिक्षणावरती जास्त भर दिलेला आहे. आणि आपली शाळा एक आपल्या शाळेचा एक नावलौकिक आहे आणि आपल्या शाळेची आता तालुका स्तरावरती निवड झाली आहे, पण जिल्हा स्तरावरती कशी जाईल यासाठी पूर्ण आपली शिक्षकवृंद आणि आपण झपाटलेले आहेत आणि धावपळ आपलं आपलं तारेवरची कसरत करतात. त्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. आणि याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आपल्या शाळेने मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या TV24 National News आणि स्टार TV live न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News, Star TV live news chief editor.